उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मॅट क्रमांक 1 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये शाहिद मुलानी भिगवान, जय मल्हार तालीम भिगवानचा पैलवान विजय झालेला आहे. सलीम मुलानीचा चिरंजीव विजय झालेला आहे.
सोहम गाडगे रेड कास्टूम, श्रेयस ओगले ब्ल्यू कास्टूम. चला पैलवान 51 किलो तिसऱ्या नंबरसाठी सोहम गाडगे पहिला पुकार, श्रेयस ओगले पहिला पुकार. चला पैलवान.
All India champion Nitin Mane Kuravalikar यांचा सन्मान mavuli पैलवान mavuli शिरसाट हे करतायत. त्यांनी त्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
माने पैलवान फेटा शोभून दिसतोय. जबरदस्त फ्रंट चालतो बी मॅट वरती, अतिशय प्रेक्षणीय, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती चालू आहे. अटॅक वरती अटॅक, डावावर प्रति डाव, डावाची उकल, गुणावरती गुण, गुणाचा पाऊस पडतोय. दोनों चिंब चिंब झालेले आहेत आणि प्रेक्षकही चिंब चिंब झालेले आहेत. ताबा गुण, परत 2 गुणाची कमाई, परत 2 गुण, भारंदाज डावाची उकल.
लाल 17, निळा 15.
17-15 एकूण के बघा बेरीज किती झाली. स्पर्धेतली अशी पहिली कुस्ती आहे.
32 गुण.
शाबास आहे शेटफळगडे ग्रामस्थ. वा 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 वा, परत धोकादायक स्थितीमध्ये कुस्ती, धोकादायक स्थितीमध्ये. पैलवानाचे दोन्ही खांदे एका वेळेस मॅटला पूर्ण सेकंदभर लागले पाहिजेत, एक सेकंद.
आणि कुस्ती समाप्त. चितपटीने विजयी निळ्या कस्ट्यूमचा कुस्तीगीर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मेघराज काजळे निरगुडी विजयी.